शुभ सकाळ मंडळी, नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आत्ता वाजले आहेत पहाटेचे चार आणि पहाटेच्या चारला उठून सडा वगैरे झालेला आहे बघा अंगणामध्ये. आणि आम्हाला डाळ बारीक करायची होती, म्हणजे वड्या टाकायच्या आहेत आणि मसनीमध्ये न नेता घरीच ग्राइंडरमध्ये बारीक करायचं असं ठरवलं होतं. आदल्या दिवशी म्हणजे संडेच्या दिवशी बाजूवाल्या ताईची डाळ बारीक केली आणि त्यांच्या वड्या घातल्या तीन किलोच्या. आणि आज होता माझा नंबर. घरूनच आणणार होती मी आईकडून, आईकडे टाकलं होतं आम्ही अडीच पायल्याच्या, पण ती अजून टाकणार होती दोन तीन किलोच्या आणि त्याच्यातूनच मी आणणार होती. पण आई कधी कधी टाकणार आणि कधी कधी करणार हे सगळी कामं, म्हणून मग मी म्हटलं इथे मी बाकीच्यांना टाकू लागते तर मला पण टाकू लागतील, म्हणून मी डाळ घेऊन आली. दोन किलो उडदाची डाळ आणि एक किलो लाखोरीची डाळ. आणि रात्रीच भिजवलं होतं, धुईधाय करून सगळं ओके करून ठेवलं होतं, फक्त दळायचं बाकी होतं आणि वड्या टाकायच्या. तर दडा दळायचं आहे डाळ म्हणूनच आम्ही लवकर उठलो. तर दोन तीन दिवस झाले आम्ही चारलाच उठतो. कसं चारला उठलं तर घरातली कामं पण होतात, स्वयंपाक वगैरे, कारण घरात छोटी मुलं आहेत आणि त्यांना भूक वगैरे लागते. आणि आमच्या घरात तर बघा सगळे झोपलेले आहेत, मी तेवढी उठली. बाजूवाल्या ताईला पण मीच उठवली फोन करून, कारण त्या पण कामाला जातात दिवसभर आणि मग त्यांना पण कशी मेल्यासारखी झोप लागते, मग त्यांना पण मीच उठवलं. आणि माझे होते तेव्हा पण मीच उठली. आणि आता अंधारच आहे, तर आमची डाळ पण बारीक करून झाली आता, पण स्वयंपाक वगैरे काही असेल ते करून घेऊ, तोपर्यंत बाकीच्या बायका वगैरे पण येतील वड्या टाकायला.
बनवायच्या घाईने इकडे भात ठेवला, इकडे वरण ठेवला आणि इकडे पीठसुद्धा मळून ठेवला बघा, कारण ना रुद्रांशने जेवलं नाही रात्री, मग त्याला डाळ भात तरी खाता येईल. आणि वड्या टाकायच्या आहेत. तीन पायलीचं पीठ आहे तर भरपूर वेळ लागणार आहे, म्हणून मी हे झटपट कामं करून घेतली. आणि आता वाजले आहेत किती, पाच सत्तेचाळीस. वड्याचं पीठ तीन किलोचे पीठ आहे. इथे आहे मेथी आणि जिरेचं पावडर, इथे आहे अद्रक लसूणची पेस्ट, जे याच्यामध्ये मिक्स करून छान असं फेटून घेणार आहे. पुन्हा काय काय टाकतात, कोणी काय काय टाकतात, याला जसं आवडते तसं. चला तर मी आता फेटून घेते, नंतर बोलते. टाका नाही दाखवा, हात दाखवता चांगल्या होतात नाही टाकलं का मोठे लहान कसे.
माझ्या तोंड नको काढायचं.
बहुत पीठ आहे ना, खूपच पीठ आहे.
पण पुष्कळ वेचले असाल तुम्ही.
हो वेचलो वेचलो पुष्कळ.
हं.
तो आहे एक दोन तर काय होते तर त्याला काही नाही.
आमच्या तर तसाच होता, तुम्ही घेतला.
तसाच तर होता ना तुमच्या कोटीत.
हो, तोच वेचल्या.
नव्हता ग, नव्हता सांगता, नव्हता तुमच्या बी पिठात बापा, काही सांगता नव्हता तुमच्या बी पिठात.
मला झोप लागते म्हणून.
अ झोपाल ना तर वड्या टाकल्या.
नाही तशी नाही, म्हणजे नाही का.
हां हां. तर रात्री काय ते ती गोष्ट सांगत बसल्या तर पटपट झोपायला पाहिजे ना, लवकर उठायचं आहे म्हणून. मशीनपेक्षा हेच पिठी चांगली लागते.
माझ्या सासू म्हणे मोठ्या मोठ्या टाकत असशील म्हणे, तर मोठ्या नाही तर त्या लहान लहानच टाकेल म्हणे, बारीक बारीक.
चिनुलेवानी. तुमची सासू बारीक टाकते, आमची सासू खास मोठे नाही ना, बारीक नाही, अशीच टाकते.
आणि त्या टाकते. माझी आजी सासू अशा बारीक बारीक टाके, मोठ्यानं टाके बाबा.
बोलवत असतील बुड्ड्या बड्ड्याले, मग बोलवतात वड्या टाकायला.
हा, माझी आजी सासू कोणाच्या घरी नव्हती जात, आपल्याच घरी, आपल्या घरी आणि आपल्या बहिणीच्या घरी.
नव्हती जात? हो का? माझी आजी सासू जात होती. कोण नाही घरी, चायची ललाती होती माझी आजी सासू.
तशी नाही कोणाही म्हणून ती अशी ना तिला चाय नाही, शोक चायच्या नव्हता तिले.
कोठी गेली तर चाय. जानू मग तिकडे गेली, विहानच्या मम्मीला आवाज नाही दिला है ना.
मला असं थोडं डाळ पिसून द्यायची मला, रातभर करायचं होतं.
जानूला चाय दे म्हणून.
झालं, आजच्या दिवस असतंय, उद्या रविवार.
झाला आजचा दिवस घनी ना घन. कोण करते मग? वड्याचा बी काम मोठा लिचका होते रे बाबा. बरसात पाण्यात चांगले होतात.
मग ते काका झाले गाईले बिईले देऊन दिले ते मागच्या वर्षीचे.
हो, मागच्या वर्षीचे.
हं? ते
हो, भाजी चांगलीच लागते, खराब नाही लागे. पण मी नाही बनवा, ते आई गिनले देईन, गाईले देतील, नाही तर बनवतील.
बनवलं.
हम्म, बनवायचे असतील तर बनवतील, नाही तर मग गाईले देतील. आपण नाही बनवत. भाजीचा बी राहते ना आम- आपल्याकडं, म्हणून ते वड्या तसेच राहते. तरी बनवलं होतं एक दिवशी बी.
नाही हो तरी आम्ही नाही का एकही नाही ठेवलं मी. एक वर्ष नाही झालं, त्या दिवशी माझ्या सासऱ्यानं आणलं ना, तर बनवलं मी.
हं. आणून दिला होती.
आणि माझ्या भासा भासी आलते ना,
हं, आणून दिला होती वड्या.
थोड्याशा एवढ्या एवढ्या
भाजी पुरत्या.
पाठवशील म्हणलं.
सकाळी पटपट मी चपाती वरण भात केली होती, पण भाजी नव्हती केली. तर भाजीमध्ये आज मटकीचा उसळ करायचं क करते. तर वरण तर रोजच करावं लागतं, रुद्रांशला आवडते म्हणून. आणि वेळ पण कमी होता, कामं जास्त होती आणि उन्हामुळे ना अजिबात कामं करायची इच्छा होत नाही. आणि वाळवणीचे पदार्थ कसं उन्हातच बनवावं लागतं, त्याच्यामुळे आणि वड्या झाल्या बनवून. आणि आता मटकीचं उसळ करते, थोडासा नाश्ता करूया आणि तोपर्यंत बटाटे वगैरे शिजतात नाश्ता करेपर्यंत. आणि नंतर बटाटे सुकवायला जायचं. अजून आंघोळ पाणी बाकी आहे, कपडे बाकी आहेत, भांडे बाकी आहेत. तर भांडे आणि कपडे धुवायच्या ठिकाणी पण ऊन येते, त्यामुळे थोडंसं वाचून पटकन आवरायचं.
एवढा मोठा झाकण झाकले रे बाबा भातावर, कारण भरलेला होता म्हणून. तर इथे भात, इथे मटकीचा उसळ, थोडीशी मटकी आहे. किती हे कामं लागलीच एका मागोमाग एक काम. इकडे बनवली मटकीचा उसळ, कारण रात्रीची भेंडीची भाजी आहे, तर मटकीचा उसळ बस आहे, तर अजून शिजायलाच आहे म्हणा. आणि इकडे रुद्रांसाठी करून देते डोसा, कारण आमच्याकडे ना वल्ला नारळ आला होता, तर डोसा आणि रुद्रांशला ऑमलेट करून दिलं होतं त्याचंच आहे. तर जाऊ दे म्हटलं, आता काही पुसत नाही, याच्यातच बनवूया. आणि आता रुद्रांशला बनवून देते मस्त त्याच्या आवडीचा डोसा. तर चिप्स पण माझे दोन झाले, अर्धे शिजवले, तर आता हे थोडंसं नाश्ता वगैरे करून देते मुलाला, नंतर चिप्स सुकवून घेते. आणि इकडे आहे खोबऱ्याची चटणी रुद्रांशच्या आवडीची. तर खोबरा होता म्हणूनच मग डोश्याचं पीठ टाकलं. पटपट काम करायची आहेत, भरपूर अशी कामं आहेत रे बाबा आज.
शनिवारच्या मार्केटमधून मी बटाटे आणले होते, तर रात्रीच बटाट्यांचे चिप्स वगैरे पाडून ठेवून दिले होते. सात किलो बटाटे होते, सातही किलोचे. तर रात्री पण उकडले होते आणि घरातच सुकवून ठेवले थोडे, आणि थोडे उकडायचे होते. आणि परत वड्या पण टाकायच्या होत्या, तर बाजूवाल्या ताईच्या वड्या टाकायच्या होत्या, तर त्यांचे वड्या टाकून झाले. त्याच्यानंतर उरले सुरले जे काही चिप्स होते ते शिजवले, वाढवले. आणि त्याच्यानंतर रुद्रांशला भूक वगैरे लागली असेल म्हणून मग त्याच्यासाठी डोश्याचं पीठ आधीच करून ठेवलं होतं मी, तर डोश्याचे डोसे बनवून दिले, खोबऱ्याची चटणी होती ती केली आणि आमच्यासाठी मटकीचा उसळ केला, मटकीचा उसळ खाल्ला. नंतर चिप्स सुकवायला गेली. अशी एका मागोमाग बरीच कामं होती त्या दिवशी. मी तर एवढी आहे भयानक की काही करायची इच्छा होत नाही. तर आजूबाजूवाल्यांच्या सगळ्यांचे झाले, माझे पण इतक्यात झाले असते, पण पंधरा दिवस गावी राहिली, त्याच्यामुळे आता असं वाटते काय करू आणि काय नको.
कैसे बने डोसे?
बहुत अच्छे.
चटणी?
बहुत अच्छे.
ओला खोबरा नाही आहे, थोडा थोडा चटणी खा. मग डोश्याचं पीठ भरपूर आहे, मग कसं कसं खाशील? चटणीशिवाय तर तुला डोसेही नाही खाऊन होत. रुद्रांशला खूप जास्त पसंद आहे, है ना? खोबरे की चटनी, डोसा. इडली तो खाता नहीं, डोसा खाता है रुद्रांश. खा ले बेटा, मेरे को काम है बहुत बहुत ज़्यादा काम है, मैं अभी काम कर लेती हूँ. ओके. बहुत गर्मी हो रही है बेटा, गर्मी के दिन है, गर्मी हो रही है और जानबूझ के हवा भी नहीं आ रहा है, तो और ज्यादा गर्मी हो रही है. चलो हो गया, जल्दी खा जाओ और साइड में हो जाओ, मुझे झाड़ू लगा दो फटफट, मुझे बहुत ज्यादा काम है रुद्रांश आज. फिर तो कल से स्कूल चालू हो जाएंगे. हाँ इधर खा लो, कल से स्कूल चालू हो जाएंगी, फिर फिर सुबह उठ के टिफिन टाफिन बनाना पड़ेगा, तो उसमें ज़्यादा समय जाता है, फिर मैं कुछ बना नहीं सकती. अभी हम गाँव गए थे, हमारी तबीयत अच्छी नहीं थी, तो हमने कुछ बनाया नहीं, अभी थोड़ा थोड़ा बनाना पड़ेगा. फिर शादी जाना है तुम्हारी बुआ की.
पंचू आत्या की नहीं है क्या? फिर बहुत ज़्यादा ये वो करना है. काही ना काही वस्तू टाकलेल्या आहेत. हे एका ताईचे वडे आहेत, इथे ते माझे चिप्स आहेत आणि ते एका ताईचे पापड आहेत साबुदाण्याचे आणि तांदळाचे. तर ही स्लॅब आहे ना, तर सगळेच काही ना काही टाकतात. आणि आता उन्हाळी पदार्थ बनवायची सुरुवात झाली तर त्याच्यामुळे तर अजून काय काय टाकतातच नाही का. चला, भरपूर वेळ झाली आणि ऊन पण इतकी कडक आहे ना. परत मला साबुदाण्याचे पण पापड बनवायचे आहेत. मी साबुदाणा पण भिजवून घेतला. बापरे बाप, एकाच दिवशी असं वाटते. अशा वेळेस असं वाटते की मदतीला कोणीतरी पाहिजे, पण आपल्या मदतीला कोण राहणार, आपल्यालाच बनवायचं आहे. It's okay. ऊन आहे, सुकते. आणि आज सुट्टीचा दिवस पण आहे, होतात कामं मागे पुढे. नेहमी तर आपण काही गडबडीत पटकन कामं आवरतो. आणि हे सुकलेले चिप्स आहेत आणि अजून थोडे सुकवायचे आहेत, ते सुकवून घेते. वड्या आहेत जे आता मी सुकवायला आणली तर सुकवते. आणि आज टाकते आहे साबुदाण्याच्या कुरड्या, तर अर्धेच झाले. आता ती ताई बोलवते आहे गव्हाचा चीक हाटायला, तर तिकडे जाते. तिचे गव्हाच्या कुरड्या आहेत, जरा झाकून ठेवते आणि मी तिकडे जाते मंडळी. चला.
वड्या बनवायला भरपूर वेळ लागला होता, कारण मुलांची शाळा वगैरे होती. सोमवारच्या दिवशी मी वड्या बनवली होती आणि तीन किलोच्या वड्या होत्या. कसं मग वड्या बनवणाऱ्या ज्या आमच्या चाळीतल्या बाया होत्या ना, त्या मुलांना शाळेत जायची तयारी वगैरे, आणि शाळेत जातात मुलं तर मग टिफिन डब्बा स्वयंपाक असेल ते करतात, त्याच्यानंतरच आले. त्याच्यामुळे ना आम्हाला साडेनऊ वाजले सकाळचे वड्या बनवायला. आणि काल बनवल्या होत्या बाजूवाल्या ताईचे, त्यांचे पण तीनच किलोच्या होत्या, तर तिचे साडेआठ वाजेपर्यंत होऊन गेल्या होत्या, कारण संडेचा दिवस होता आणि संडेच्या दिवशी सुट्टी असते. त्यामुळे मग स्वयंपाक आम्ही मा बाजूला सारलं, नंतर केलं. पण तिचे वड्या वगैरे ते पटकन करून दिलं होतं. तर वड्या बनवल्या, त्याच्यानंतर सुकल्या. ज्या दिवशी बनवल्या त्या दिवशी तर दिवसभर सुकल्याच, पण दुसऱ्या दिवशी परत उन्हात दाखवायचं.